कधी वाटतं एवढं सगळं सहन करूनही अजून मी जिवंत कशी आहे? उत्तर एकच, माझ्याच वेदनेनं मला जिवंत ठेवलं. सांगण्यासारखं तर खूप आहे, पण एक प्रसंग मी आपल्याशी शेअर करते. पाच सहा महिन्याची माझी मुलगी असेल, छोटं बाळ हो. माहेरी म्हणून आली, पण माहेरात त्या घरात कोणीच नाही माझ्यासोबत. मी आणि माझी छोटी मुलगी, पाच सहा महिन्याची. दूध मलाच माझं करणं होतं आणि मलाच माझं खा. गावात पाण्याचा दुष्काळ, उन्हाळा दिवस, दोन दोन शेतावरून डोक्यावर पाणी आणावं लागत. घरात पंखा नाही, पण बाहेर मी झोपू शकत नव्हती लहान बाळाला घेऊन, भीती वाटायची. आतमध्येच आम्ही दोघे मायलेकी झोपायचो. मच्छर खूप चावायचे, म्हणून तुरीचं कुटार राहते आमच्याकडे, कुठार म्हणते जे तुरीचे झाडं शेंगा त्याला बारीक केलं त्याला कुठार म्हणतात. मच्छरापासून वाचण्यासाठी एका टोपल्यामध्ये, लोखंडी टोपल्यामध्ये कुठार पेटून देत होती आणि त्याचा धूर आमच्या आजूबाजूला फिरत होता, जेणेकरून मच्छर आम्हाला चावायला नको म्हणून. गरमी खूप आणि सोबत धूर. त्या गरमीपेक्षा मच्छर जास्त चावत होते. त्या मच्छरापासून वाचायला गरमीनं जरी घामोळ्या होईल त्याच्यापेक्षा मच्छराने माझ्या मुलीला काही हे होईल बाबा, कारण का माझ्याकडे पैसे नव्हते. अशा प्रकारचं हे होतं. आणि मग त्यातच काय झालं की माझी दाढ उमळली. एवढी दाढ उमळली उमळायची की दोन दोन तीन तीन दिवस झोपही नाही राहायची. दिवसानं त्रास व्हायचा, पण रात्रीचा जास्त जाणवायचा. खाणंपिणं तर काहीच नाही, खूप ठणकायची. आणि मग ठणकून ठणकून हिरडी सुजायची. ती जी दाढ उमळायची ती हिरडी सुजायची आणि त्याच्यातून मग पस निघायचा. जोपर्यंत ते हिरडी फुटून त्याच्यातून पस नाही निघत तोपर्यंत माझ्या वेदना असं वाटायचं कुणीतरी येऊन मला काहीतरी द्यायला हवं, जेणेकरून हा आराम होईल बाबा. मेल्यावर मेलं असं वेदना व्हायच्या. तीन दिवस झाले होते, रात्रदिवस त्या दाढेच्या ठणकेचा त्रास सहन करत होती. पोटात अन्नाचा कण नाही, त्याच्यामुळे दूध येत नव्हतं. सहा महिन्याची मुलगी काय खाणार होती देवा, ती रडायची दूध नाही येत असल्यामुळे.
आणि कसे तरी मग मला माझ्या डिलिव्हरीचे ते सरकारकडून पैसे मिळते ते मिळाले. आणि मग त्याच्यात मी एक ब्रुफिन गोळी, वेदनाशामक ब्रुफिन गोळी बोलवली आणि मग ती खाल्ली. आणि खाल्ल्याच्यानंतर दुपारच्या दिवसाने खाल्ली आणि झोपली. माई बाई झोपून होती पाळण्यात, बाजूला मी पाजेवर झोपले. आणि मग तीन दिवसाची झोप आणि ते गोळी कसं तरी दोन चार बिस्किटं खाऊन गोळी गिळून घेतली. आणि त्याच्यामुळे त्या दाढीचा त्रास पेनकिलर असल्यामुळे मला नाही जाणवला. आणि जे झोपली तर मग माझी बाई उठली आणि जोरजोरात रडायला लागली पाळण्यातून. देवा, तिने सू पण केलेली होती पाळण्यामध्ये. घरात कोणीच नाही ना. मग चुलत भाऊ आला, काकाचा मुलगा, आणि त्याने मला हळूहळू उठवलं का बाई, तुझी बाई रडत आहे, तिला जवळ. उठली, जवळ घेतलं. ती तर चूप झाली तिच्या तोंडात दूध दिल्यामुळे, पण माझ्या डोळ्यातून अश्रू गळत राहिले. वाईटाची ही वेळ कोणावरही नाही यावं. अशा अशा प्रकारचे प्रसंग. ती परत दूध घेऊन झोप, पण माझ्या डोळ्याच्या धारा काही थांबायच्या नाही. कसं होईन बाबा माझं. पण नंतर झोपलेले माझ्या बाईकडे बघितलं मी आणि सगळे विसरली. माझं गुणाचं बाळ, काय झालं, निघेल याच्यातून मार्ग माझा, मला माझ्या मुलीसाठी काहीतरी करायचं आहे असं म्हणून परत कंबर खसून मी समोर चालायला चाल. अशा प्रकारचे एक ना अनेक प्रसंग येत गेले आणि मी प्रत्येक याच्यातून मार्ग काढत आले आणि आताही चालूच आहे. आणि हेच मला सांगायचं आहे, मी गेली असती तर मला ह्या गोष्टीची जाणीव नव्हती, पण मी जिवंत आहे ना, तर मला हे आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, आपण मार्ग काढत राहू तरच त्याच्यातून निघू. जर आपल्या मागे पुढे कोणीच नाही आहे तर आपण मेलो काय आणि वाचलो काय, याला काहीच अर्थ राहणार नाही. तर हे जीवन आणि आपण जर स्वबळावर सन्मानानं जर जगत असू तर याला संपवण्याचा अधिकार आपल्यालाही नाही आहे. आणि म्हणूनच मला म्हणायचं आहे की वेदना लपवू नका, त्या जपा, कारण त्या तुमच्या ताकदीचा पाया आहे. तुम्ही एकटे असाल पण हारलेले नाहीत. जर का माझी कथा तुमच्या मनाला भिडलेली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी माझ्या जीवनातील एकटीचा आरसा तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुमच्या जिद्दीची कथा कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.